महाराष्ट्र प्रदेश विधानसभा उपाध्यक्षपदी अण्णा बनसोडे यांची निवड झाल्याबद्दल पनवेल येथे जगदीशभाई गायकवाड यांनी मोठ्या उत्साहात त्यांचे स्वागत केले.
लखलखणारा तारा म्हणून ज्यांचं नाव अण्णासाहेब बनसोडे आहे, ते बनसोडे साहेबांचा आज आपल्या पनवेलकरांचं एक भाग्य आहे की पहिला सत्कार करण्याची वेळ ही रायगडला मिळाली आणि रायगड हा क्रांतीचा जिल्हा आहे. या जिल्ह्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी क्रांती केलेली आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची क्रांती आहे. हा क्रांतिकारांचा जिल्हा, हा संतांचा जिल्हा आहे आणि या जिल्ह्यामध्ये आज अण्णांचं पहिल्यांदा मंत्री म्हणून, उपाध्यक्ष म्हणून प्रथम पाय या जिल्ह्याला लागलेला आहे आणि हा जिल्हा नक्कीच अण्णांच्या विचाराचा किल्ला असेल हे आजच आम्ही तुम्हाला या ठिकाणी ग्वाही देतो. आणि रायगड जिल्ह्याच्या वतीने एक दीप धम्म की ओर यांच्या वतीने राकेश दादा आणि डमरे सर अण्णांना एक हार या ठिकाणी देऊन अण्णांचं स्वागत करतायत. पनवेल महानगरपालिकेच्या बस पनवेल महानगरपालिकेच्या शिक्षण सभापती, प्रथम शिक्षण सभापती आणि रायगड जिल्हा परिषदच्या अध्यक्षा माझी पत्नी कविता जगदीश गायकवाड आणि बहीण माझी विद्याताई मंगल गायकवाड. पहिला हात हार हार घ्या. अरे आराम से आराम से राकेश भाऊ संविधान घ्या.
एक एक सेकंड शांतता.
इथं इथं जरा मला फील्ड क्लिअर ठेवा, तुमच्याकडे ठेवा. हा हार घ्या. समाधान समाधान हा कोणते
माझी महाराष्ट्र राज्याच्या उपाध्यक्षपदी निवड झाली. निवड झाल्यानंतर पहिला सत्कार माझे सहकारी, आमचे बंधू जगदीशभाई गायकवाड, आमच्या वहिनी कविताताई, आमची भगिनी विद्याताई आणि या ठिकाणी उपस्थित असलेले जगदीशभाईचे सर्व सहकारी, त्यांचे सर्व कुटुंब, नातू, नातवंड, सुना, बहिणी, अतिशय मोठा परिवार रायगड या ठिकाणी आहे. जगदीशभाईबद्दल मी बोलण्यापेक्षा तुम्हालाही माहिती, गेली तीस पस्तीस वर्षापासून दलित चळवळीमध्ये काम केलेले माझे सहकारी आहे. खऱ्या अर्थाने आजचा जो सत्कार त्यांच्या कुटुंबाच्या वतीने, त्यांच्या मित्रपरिवाराच्या वतीने घेण्यात आलेला हा माझ्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाचा आणि अविस्मरणीय असा हा सत्कार असणार आहे. सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो, त्या उद्देशाने खरं तर मला जे पद भेटलेलं आहे ते महाराष्ट्राचं पद आहे. या पदाचा उपयोग मी माझ्या जनतेसाठी, माझ्या दलित चळवळीतील मित्रांसाठी, माझ्या समाजा समाजासाठी, सर्व स्तरातील सर्व लोकांसाठी याचा खऱ्या अर्थाने उपयोग होणार आहे. या ठिकाणी मी आवर्जून उल्लेख करतो, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय नेते माझे मार्गदर्शक आदरणीय अजितदादा यांनी हे जे पद आहे हे मागासवर्गीयासाठी पद त्यांनी जाहीर केल्यानंतर खऱ्या अर्थाने मागासवर्गीय घटकातील नवबौद्ध समाजातील एका सर्वसामान्य घरामध्ये, सर्वसामान्य कुटुंबामध्ये जन्मलेल्या माणसाला दिलेले खऱ्या अर्थाने सर्वप्रथम या तिन्ही व्यक्तींचं मी मनापासून स्वागत करतो आणि त्यांना धन्यवादही देतो. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली शिकवण, मगाशी जगदीशभाईंनी सांगितल्याप्रमाणे रायगड जिल्ह्याचं काहीतरी महत्व आहे. या ठिकाणी ही जी भूमी आहे ही क्रांतिकारकांची भूमी आहे, ही संतांची भूमी आहे. या संतांच्या भूमीमध्ये माझा सत्कार होत असताना अतिशय आनंद आणि अतिशय अभिमानाने या ठिकाणी अविस्मरणीय असा सत्कार केलाय. त्याबद्दल जगदीशभाई, त्यांच्या कुटुंबांना, त्यांच्या मित्रांना मी मनापासून धन्यवाद देतो. पण हेही या ठिकाणी आवर्जून सांगतो, उपाध्यक्ष पद हे अख्ख्या महाराष्ट्राचे, रायगड परिसरामधील ज्या काही अडीअडचणी असतील, आमच्या भगिनी असतील, आमच्या वहिनी असतील, जगदीशभाई असतील आणि या ठिकाणी उपस्थित असलेले जगदीशभाईचे सर्व सहकारी असतील, तुम्हाला केव्हाही कधीही कुठलीही अडचण पडली तर तुम्ही जगदीशभाईला सांगा, ताईंना सांगा, वहिनींना सांगा, आम्ही आपल्या सेवेसाठी सदैव तत्पर राहील. एवढंच या ठिकाणी मी सांगू इच्छितो. पुन्हा एकदा जगदीशभाई आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना मी मनापासून धन्यवाद देतो. आजचा हा जो सोहळा तुम्ही या ठिकाणी साजरा केलेला आहे, माझ्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाचा आणि उपाध्यक्ष पदाची जबाबदारी घेतल्यानंतर हा पहिल्यांदाच सत्कार आहे. त्यामुळे या सत्काराची जाणीव, या सत्काराचं महत्त्व माझ्या लक्षात.